हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज म्हणजे माझा ना हात भरपूर दुखतोय बरं का. पेन काय अजून काय राहिलं नाही, बाकी सगळं बॉडी पेन राहिलं, पण हे शोल्डर पेन काय राहिलं नाही, कसं काय काय माहिती, लय दुखतोय हात, असा वरती होय नाही माझा. तर जाऊ द्या ते. आज रुपाली आली होती, तुम्हाला माहितीच होतं. रुपाली आली आणि थोडा वेळ बसली ती, 3:30 वाजता गेली इथून. तर कारण तिने भात वगैरे टाकला नव्हता आणि भाऊजी येणार होते जेवायला, त्याच्यामुळे तिला म्हटलं तिला गडबड होती जायची, तर त्याच्यामुळे ती गेली. आणि येताना ती जे महत्त्वाचे जे सामान आहे तेच आणायचं राहिली. तर आता तुम्ही म्हणाल की कशाचं, तर आम्ही चाललेलो आहे एका ठिकाणी. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेलच की कुठं चाललं आहे काय ते, ह्याची गरजच नाही आहे. पण तिने ते आणलंच नव्हतं, त्याच्यामुळं मग ते राहिलं जायचं. तर मग म्हटलं आता चला आता संध्याकाळी जाऊया. तर म्हटलं ठीक आहे, ते दरवाजा लावून घ्या. तर आता आम्ही चाललो आहे. शपथ लय हात दुखतोय माझा. कुठं जातोय काय आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि कडी लावून घ्या. दोघी. कुठं घालायला माझ्या पाय माझे हे झालेतले, हात हात. तसं गेली ती, आता निघाली, आली प्रांजलला घ्यायला. मुली येतील मी तोपर्यंत तुम्ही आता म्हणलं ठीक आहे, तोपर्यंत येते ती पण ये. तर तोपर्यंत एक झोप काढली मी थोडीशी, थोडा वेळ एक अर्धा पाऊण तास झोपले असेल. चला परत आता निघाले. मला हात असा होत नाही समजून घ्या, व्हिडिओ पण असा थोडासा हे होतोय. तर आम्ही दोघी जात आहे शॉपिंग करायला. तर सासूबाई ते नाही आहे, त्याच्यामुळं म्हटलं की शॉपिंग करून घ्यावी, परत मग ते भेटत नाही शॉपिंग वगैरे करायला, त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच करून घ्या. तर चल आम्ही चाललो आहे. माझी वाट बघत बसले तिथं. काय चाललं हिचं काय माहिती. काय करते? पाण्याची बॉटल घेते. काय झालं? मला आणायला सांगायची ना, मला आणायला सांगायची ना, आणले असते.
अहो, लई ताण लागली.
मग तेच म्हणते ना. काय झालं?
गार पाण्याची बाटली.
हा,
चला पटकन.
चल, टाइम कमी आहे ना?
प्रिशा रडन आपल्याला तुम्हाला परत ते.
टाइम कमी आहे ना? चला, वेदांत पण आला असेल आता. साडे इकडून जायचं का इकडून?
मटका घ्यायचा होता.
मग?
पण म्हटलं उद्या घे. कुठं बसवायचं.
घेतला नाही? हा, नाही आणि प्रिशा सोबत होती, कसं घेणार ना?
नाही, आत्ता घ्यायचा होता.
मग आता पण घ्यायचं ना. मग इकडून ये मग जाताना असे.
कसं?
है का नाही? कुठं चाललोय आपण शॉपिंग करायला?
नाही, सोनाराच्या दुकानात.
शॉपिंग.
कुठं?
सोनाराच्या दुकानात.
सोनारच्या दुकानात चाललंय. काय करायचंय सोनारच्या दुकानात?
कानातले ते फिरक्या बसवायच्या. फिरक्या.
कानातल्याच्या फिरक्या बसवायच्यात का?
साडेसात. पोरं गप्पा मारीत बसला आम्हाला तुम्हाला येऊपर्यंत. ही मला ताण लागली प्रांजल, समृद्धीची मम्मी नाही.
कोण कोण? होतोय आतापर्यंत.
हा.
बर, तर चला आता आम्ही चाललोय सोनाराच्या दुकानामध्ये. काय काय खरेदी करतोय बघा आता. शपथ लय माझं दुखतोय हात ग.
हम्म?
काय करू मी? हात लय दुखतोय.
घ्यायची का जाताना?
मी नाही पेत बरं ह्याच फ्रीज मधलं तर अजिबातच नाही पेत, कारण मला लय लगेच हे होतं, काय म्हणतात त्याला, लगेच सर्दी पकडती, जाम होऊन जातं लगेच शिंका.
मला असं झालं मी कधी थंड पाणी पिऊ.
ती आली मग अशी आणि फ्रीज मध्ये थंड, मी पाणीच ठेवत नाही फ्रीज मध्ये.
नाही, थंड पाणी पिऊ वाटतं आता उन्हाळ्यात, असं नाही हिवाळ्यात. पण मटक्यात होतं नॉर्मल पाणी पिलेलं काय नाही वाटत.
हा.
नॉर्मल.
आई ग, हात माझा गेला, लय दुखतोय.
गरम असल्यावर झाले.
त्या पटापटा. वेदन नाही ना घरी?
नाही, आता जाईल तो घरी. तर म्हटलं की भाजी पण आणावी आणि हे पण करावं.
मला थंड पाणी.
झोपले होते मी.
हा.
किती पाऊण तास झोप लागली असेल मला, पाऊण तास.
मी कसले झोपले, घरी गेले खिचडी बनवली.
हम्म. खिचडी बनवली ना.
यांना.
हा.
ते बोलले खिचडी बनव मला.
प्रिशा झोपली का?
मला बोलले भात बीत नको बनवू.
प्रिशा. प्रिशा झोपली का मग?
नाही नाही, जागीच आहे.
जागीच आहे.
हा, फोन आला की माझं जावं लागेल.
मग बरी राहिली, बरी राहिली मग.
रात्री जेवण वगैरे दिलं तर चहा पिलं.
हा हा. तर सोनाराच्या दुकानामध्ये दोन जावा खरेदी करायला चाललोय. पहिले खूप दिवसानंतर आपण चाललो ना एकत्र.
नाही गेलतो की याच्या आधी मध्ये.
कधी? हा, मध्यंतरी. पण काय घ्यायचं होतं?
घ्यायचं नव्हतं, ठरवायचं.
हा, येस येस, राईट. ह्याच्या वेळेस.
आज शुक्रवार नाही ना, नाही तर होईल ह्याचा
नाही नाही, ह्याच्या वेळेस गेलतो,
संक्रांत.
संक्रांतीच्या वेळेस. चला, आम्ही काय खरेदी करतो बघूया. हे ना काय होतं मला ना, डिहायड्रेशन झालंय.
म्हणजे
तोंड नुसतं कोरड पडतं तोंडात, असं हे होतं.
पाणी.
हम्म.
काय? काय? बघ, आता आम्ही आलोय सोन्याच्या दुकानात. आता खरेदी करतो थोडीफार आणि नंतर काय खरेदी करतोय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल, आहे की नाही? <laughs> आपलं रोजचं ही आहे, सोनाराचं दुकान आहे. तर चला.
दरवेळेसचे कस्टमर.
दरवेळेचे नाही, म्हणजे प्रत्येक महिन्याला म्हणलं तरी पण आहे.
तुम्ही दर महिन्याला, मी नाही.
हा, तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.